जय सियाराम मंडळी, मी सौ प्रिया अभिषेक राऊळ आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे वसुंधरा पायीदिंडी 2025मध्ये, जी निघाली आहे अनंत श्रीविभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य प्रेरणेतून व संकल्पनेतून रामानंद संप्रदायाच्या उपपीठ मराठवाडा माऊली माहेर सिमूरगव्हाण इथून 28 सप्टेंबर 2025 रोजी. आज दिनांक 30 सप्टेंबर 2025 म्हणजेच या वसुंधरा पायीदिंडीचा सलग तिसरा दिवस. शतजन्मीचे पुण्य म्हणून जन्म मिळाला नरदेह, या जन्मीचे सार्थक झाले तुम्ही भेटला गुरुराव, तुम्ही भेटला गुरुराव. खरोखरच खूप अभिमान वाटतो या रामानंद संप्रदायाचा. जन्मोजन्मीचे पुण्य असेल तेव्हाच परब्रह्मरूपी सद्गुरू मिळतात, जे आपल्या कृतीतून, विचारातून आणि मार्गदर्शनातून आपल्या जीवनाचे ध्येय काय आहे याची प्रत्यक्ष जाणीव करून देण्याचा पूर्ण प्रयत्न करतात. आणि असाच एक प्रयत्न म्हणजेच ही वसुंधरा पायीदिंडी. चला तर मग आजच्या दुसऱ्या सत्राचा प्रवास पाहूया. दुपारच्या महाप्रसादाचा आस्वाद सर्व यात्रिकी तसेच भाविकांनी घेतला. अल्पविश्रांतीनंतर सर्वजण पुन्हा एकदा सज्ज झाले पुढच्या प्रवासासाठी. सौंदर्य आणि सकारात्मकतेचा द्योतक असलेल्या सुंदर फुलांनी सजवलेल्या रथामध्ये पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांना विराजमान करण्यात आले आणि दिंडीने पुढील नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
शिस्त, संयम, धैर्य, साधना, दिंडी शिकवते जीवनाची खरी भावना. गाव शहर झाडे नदीचे किनारे, गाव शहर झाडे नदीचे किनारे, सर्वत्र गुंजती प्रेमभक्तीचे नारे. हातात टाळ ओठात नाम, हातात टाळ ओठात नाम, एकच ध्येय गाठणे नाणीजधाम, एकच ध्येय गाठणे नाणीजधाम. भक्ती म्हणजे भक्ताच्या हृदयातील अत्यंत गहन भावना, जी भक्ताला भगवंताच्या समीप नेते. भक्ताची ओढ केवळ दर्शनापुरतीच मर्यादित नसते, तर अंतर्मुख प्रेम, आत्मसाक्षात्कार आणि निस्सीम श्रद्धा यांचा संगम असते. आणि हाच अनुभव आपल्याला ह्या दिंडीमध्ये अनुभवायस मिळत आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
विज्ञानाने केली क्रांती, परंतु अध्यात्माशिवाय नाही मनशांती. विज्ञान हे सिद्धांताचे शास्त्र आहे, तर अध्यात्म हे अनुभूतीचे. पण या दोघांची एकत्र सांगड घातली तर त्याचे सकारात्मक परिणाम दिसून येतात, जे सध्याच्या काळात खूप मोलाचे आहेत. आणि म्हणूनच पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींनी रामानंद संप्रदायामध्ये या दोघांचाही संगम जुळवून आणला आहे. म्हणूनच तर हा संप्रदाय हायटेक झाला आहे. IT क्षेत्राच्या माध्यमातून या दिंडीचे थेट प्रक्षेपण पाहण्याची सुवर्ण संधी घरबसल्या प्रत्येक भाविकांना मिळत आहे आणि प्रत्येक जण मनाने या दिंडीमध्ये सहभागी होऊन या भक्तीचा आनंद घेत आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
आंतरिक प्रेमभाव ठेवून भगवंताचे नामस्मरण करत वसुंधरा संवर्धनाचा संदेश देत निघालेली ही वसुंधरा पायीदिंडी आता पोचली आहे शिंदेवाडी फाटा, तालुका माजलगाव, जिल्हा बीड या ठिकाणी. येथे यात्रिकी तसेच सर्व भाविकांसाठी अल्पोपहाराची उत्तम सोय करण्यात आली आहे. यासाठी ज्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे संजीवनी विकास तोंडे. या भाग्यवंत अन्नदात्यांचे खूप खूप अभिनंदन.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
वसुंधरा संवर्धनाचा एक अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणजेच झाडे लावणे. याचीच साक्ष देत शिंदेवाडी फाटा, तालुका माजलगाव, जिल्हा बीड या ठिकाणी माननीय दिनेश गायकवाड, माजी सरपंच नित्रूड, तसेच ॲडव्होकेट अरुण कुलकर्णी नित्रूड व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला.
वृक्ष म्हणजे निसर्गाची अमूल्य देणगी. तेच आपल्याला शुद्ध हवा, पाणी, फळे, औषधे आणि जीवनदायी सावली देतात. पण आज झपाट्याने होणारी जंगलतोड, प्रदूषण आणि शहरीकरणामुळे पर्यावरणाचा समतोल बिघडत चालला आहे. त्यामुळे वृक्षारोपण हे आजच्या काळात फार महत्त्वाचे ठरते. झाडे कार्बन डायऑक्साईड शोषून प्राणवायू देतात. झाडांमुळे पर्जन्यमान टिकते, म्हणजेच पावसाचे प्रमाण राखले जाते. झाडांची मुळे मातीला घट्ट धरून ठेवतात आणि मातीची धूप थांबवतात. झाडे हे पक्षी व प्राण्यांचे निवासस्थान आहे. ते वन्यजीवांचे संरक्षण करतात. झाडांच्या सौंदर्याने मन प्रसन्न राहते तर आपले आरोग्य निरोगी राहते आणि म्हणूनच झाडे लावा झाडे जगवा असा वसुंधरेचा संवर्धनाचा संदेश देत ही वसुंधरा पायीदिंडी मजल दर मजल करत पुढे पुढे निघालेली आहे.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
आध्यात्मिक आणि सामाजिक वारसा जपत चाललेली ही वसुंधरा पायीदिंडी आता पोचली आहे जिजाऊ कार्यालय, तालुका माजलगाव, जिल्हा बीड या ठिकाणी. सुंदर रांगोळ्या तसेच अतिशय मंगलमय वातावरणात दिंडीचे उत्साहात स्वागत करण्यात आले. सुवासिनींनी जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे औक्षण केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी
अतिशय प्रसन्न वातावरणात पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांना संतपीठावर विराजमान करण्यात आले. त्यानंतर सर्व यात्रिकी व भाविकांच्या उपस्थितीत रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे सिद्ध पादुकांचे यजमानांच्या हस्ते विधिवत पूजन करण्यात आले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी
त्यानंतर सर्व यात्रिकी तसेच भाविकांच्या उपस्थितीत सांजारती अतिशय मंगलमय वातावरणात संपन्न झाली. तूच जन्मदाता तूच विश्वकर्ता, मन शांत होई तुझे गुण गाता, याची अनुभूती प्रत्येक भाविक घेत होता.
नाथ महंता योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी
त्यानंतर रात्रीच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. त्यामध्ये गोड पदार्थाचा देखील समावेश करण्यात आला होता. या महाप्रसादासाठी ज्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे शिवाजीराव धोंडीराम नवले. या अन्नदात्यांचे खूप खूप अभिनंदन.
वासी नाथ महंता तुची योगी
अशा प्रकारे प्रेमभक्तीची अनुभूती घेत आजच्या दुसऱ्या सत्राचा प्रवास आपण पाहिला. सर्व यात्रिकी येथेच विश्रांती घेतील. चला तर मग आपणही विश्रांती घेऊया आणि पुन्हा भेटूया उद्याच्या सत्रात. जय सियाराम.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.